गुरुजी,
चंदन, आशीर्वाद बेटा.
तब्येत बरी नाही का तुमची?
काय आता बरी काय आणि काय काय, बैस बैस बैस. शेवटच्या यात्रेला निघालोय आम्ही आता.
असं बोलू नका गुरुजी,
त्यात वाईट काय, हा एक सोहळाच आहे. घासा गुंडाळून ठेवलाय. वरच्या महाराजांनी दरवाजावर थाप मारली, त्यांना सांगणार आमच्यासाठी तुमचा खोळंबा नाही होणार, आमचा बिस्तर बांधून ठेवलाय.
असं का बोलता?
वाईट काय, हा, पत्र मिळालं आणि पोटच्या पोरीसारखी धावत आलीस, बरं वाटलं. आम्ही असे निपुत्रिक, तेही सुख तू आम्हाला the less. तुझा पोरगा माझा अनामिक माझं ठेवलास, वटलेल्या झाडाला पालवी फुटावी ना असं झालं. एक नाही दोन नाही 22 वर्ष तू माझं ठेवलं, त्याचं पालन पोषण केलंस, त्याचं शिक्षण केलंस. आणि पोरी त्या दिवशी टीव्हीवर त्यानं माझा आजोबा उल्लेख केला. त्या दिवशी ईश्वराला म्हटलंय सगळं काही मिळालं, चांडाळ आता घेऊन जा. एक राहिलं, जा हा जीव घेणा कोण मारा, मी आज संपवणार आहे.
काय
मुक्ती नाही आम्हाला, जीव घुटमळत राहणार इथल्या इथे. 20 वर्ष इथं लपून ठेवलं नाही बाळे, मी आज सांगणार.
म्हणजे कुणाला सांगणार?
म्हणजे पोराला, माझ्या अनामिकाला, त्याला बोलवलंय, आज येतो म्हणून तार आली त्याची.
हा, अनामिकाला?
गाडी आली वाटते, तुझा अनामिकच आलाय.
अनामिक? गुरुजी
थोडीशी गोंधळीच का?
नाही, गुरुजी नाही, मी अनामिक समोर नाही, मला धीर होत नाही. मी आज जाते, मी आज जाते.
आजोबा नमस्कार करून कशाला बोलवलं? नमस्कार.
आशीर्वाद बस.
काय आजोबा, काय तब्येत झाली आहे तुमची? तुम्हाला हजार वेळा सांगितलं आमच्याकडे चला, पण तुम्ही काय ऐकत नाही.
ते राजा, तू एवढं अगत्यानं बोलवतोस ना, यातच सगळं काही.
हे मात्र तुम्ही नेहमी म्हणता.
बघ, तुला मुद्दाम जे बोलवलंय, तुला मला काही सांगायचंय रे.
मला काय सांगायचंय?
मनाची तयारी करून ठेव, मी जे सांगणार आहे ते तुला सहन होणार नाही.
सांगा सांगा आजोबा, लवकर सांगा काय आहे.
बाळ अनामिक, तुझं नाव जरी अनामिक असलं तरी तू आई विना पोरका नाहीच रे.
काय मला आई आहे? आजोबा सांगा कुठे आहे ती?
तुला आई आहे या घटकेला, या घरात आहे.
खरं खरं सांगताय आजोबा?
पण बाळा, ती कोण आहे तुला समजलं तर वेडापिशासारखा तर वागणार नाहीच ना?
नाही, पण अशी कोण आहे ती?
ती तमासगिरी नाही.
काय, माझी आई एक तमासगीर? काय सांगताय आजोबा?
होय बाळा, तुझे वडील तुझ्या जन्माआधी वारले नसते तर कदाचित जगालाही कळलंही नसतं. फार फार सोसावं लागलं. अरे तुला मोठा करावा म्हणून ती चंदनासारखी रे झिजली. तुला लागणारा पैसा, अडका, शिक्षण, कॉलेजचा खर्च, हॉस्टेल, सारं सारं ती देत होती. मी केवळ निमित्त तुझ्यापर्यंत आणून पोचत होतो. बाळा, आता तिची एक शेवटची इच्छा, तिचे अखेरचे दिवस, सरते दिवस तुझ्या घरात तुझ्या मुलाबाळांच्या संगतीत जावेत एवढी इच्छा आहे. नाही म्हणू नकोस.
पण आजोबा,
मला माहित आहे, मला माहित आहे, मला माहित आहे बाबा, तुझी बायको, तुझे सासरे <laughs> घरंदाज घराणे, धक्का बसेल त्यांना.
आजोबा, सगळं उद्ध्वस्त होईल, सगळं उद्ध्वस्त होईल.
बाळ, बाळ, मी तुला कोणा टाकत नाही रे. मी तुझ्या घरी येईन, तुझ्या आई म्हणून नाही, गुरुजींची कोणी लांबची नातेवाईक आहे म्हणून. पोरा, आजपर्यंत मी कोणापुढे हात पसरला, तुझ्या पुढे पदर पसरते. तुझ्या घरी मला नुसती मोलकरीण म्हणून तरी येऊ दे रे.
आई,
पोरा, गाडीच्या डोळ्यांनी तुझा संसार बघ, संसार बघ. काय नको मला, काय नको आता, काही नको.
आले आले आले, आले. काय नाही, तुझे पप्पा अजून कसे आले नाहीत? येतील हा, येतील हा. मंजुळा, तुझं धुणं भांडी आवरलं? हो. बरं जा, वरची बेडरूम जरा साफ करून घे हा. आले आले आले, तुझे पप्पा अजून आले नाही. आले वाटतं. काय हो, कोण हो या?
माधुरी, आपले ते गुरुजी आहेत ना, त्यांच्या नात्यातले आहेत. यांना
कुणी नाही म्हणून घेऊन आलात, त्यापेक्षा एखादं अन्नछत्र का उघडत नाही?
हा या. हे बघा, इथलं झाडून साफसफाई करा आणि राहावा इथं. बर बरं का? ऐकलं का? आज की नाही मी आपल्या अनामिकाच्या घरी आले.
ठीक आहे, तुम्हाला हे काम कुणी सांगितलं? मंजुळा, हे मंजुळा,
जी
यांना हे काम कुणी सांगितलं?
कुणी नाही, मी झाडत होते, मीच.
हे बघ, पुन्हा हे काम यांना सांगता कामा नाही.
आणा इकडं. कशाला मध्ये मध्ये चोंबडापणा करायचं? तुमच्यामुळे आम्हाला बोलणी खावी लागायची इथं.
सुनबाई,
कोण आहे?
मी बाळ मगापासून रडायला लागले, मी त्याला घेऊ का?
नको नको, तुम्ही नका घेऊ. मंजुळा, तू घे जा बाळाला.
अगं असं काय करतेस, घेऊ दे ना त्यांना.
अहो घेऊ द्या काय, त्यांना खोकला नाही का? मंजुळा तू जा भाऊ, आम्ही आमचं घेतो वाढू. तुम्ही थांबलात का? जेवा ना.
हे काय काय चालू आहे?
काय नाही बाळ, जरा बोट पुसते.
कोणी सांगितलं?
कोणी नाही.
मंजुळा, मंजुळा,
बाळ,
काय हो, काय हवंय तुम्हाला?
मला काही नको आहे, पण यांना बूट पुसायला कोणी सांगितलं?
कोणी नाही.
काय हो, त्यांनीच तर आपल्याला कबूल केलं होतं ना की पडेल ते काम करायला तयार आहे म्हणून, मग त्यात ओरडण्यासारखं काय आहे?
तसं नाही ग, पण एकदम बूट पुसायला द्यायचं म्हणजे.
हे पहा, तुम्हाला जर त्यांचा फार कळवळा येत असेल ना तर त्यांना गुरुजींच्या गावीच पाठवून द्या. हवं तर आपण त्यांना तिकडे पैसे पाठवू.
नको नको, मी चुकले चुकले.
उगीच आरडाओरडा.
का हो बाळ का रडायला लागला?
अहो दोघेही आई वडील केव्हाची बाहेर गेलेत, अजून आले नाहीत ना?
हो, असं कुठे गेले?
त्यात क्लब पार्ट्या समारंभ काही एक आहे वय.
मी घेऊ का बाळाला?
घ्या घ्या, मला बी स्वयंपाकघरात काम आहे.
बर. बाळ, बाळाशू, अचानक काय करायचं बाबा? हस बघू, हस बघू, मला एक पप्पी दिले, गोल पप्पी दिले.
नॉनसेन्स. काय हो, तुम्हाला किती वेळा सांगितलं की बाळाच्या तोंडाजवळ तोंड लावून पापी घेत जाऊ नका म्हणून. आणा इकडे. बघेल तेव्हा बाळाचे पापे घेत असता.
अगं हो हो हो, दोन चार पापे घेतलं तर तुला ओरडायला एवढं.
अहो, हायजेनिक सेन्सच नाही या बाईला. जेव्हा बघाव त्या बाळाचे पापेच घेत असते. डर्टी.
अगं असं काय करतेस? एवढं बिघडणार काय का त्याच्यात?
अहो, खोकला नाही का त्यांना? बाळाला कमी जास्त झाला म्हणजे?
क्षमा करा, क्षमा करा मला. मी पुन्हा नाही बाळाचे पापे घेणार, पुन्हा नाही घेणार. मला बाळाचा पापा नाही घेऊ दिला.
ए मधू, चल लवकर.
आले हो, ठीक आहे. मंजुळाची बाळावर झोपलंय, लक्ष असू दे. आणि देवाला सांजवात लावा म्हणावं. देवासमोर समय घातला. हा, पाय उठलं वाटतं. आणि देवासमोर सांज वाटला.
काय हो, आज देवघरात काय करीत होतात? काही नाही, देवाजवळची समय लावली.
इथली गणपतीची मूर्ती काय झाली? माधुरी, माधुरी, ए माधुरी, आले आले काय, लवकर ये.
आले आले. काय हो पप्पा?
इथली चांदीची गणपतीची मूर्ती काय झाली?
मूर्ती नाही?
अगं मूर्ती गेली कुठे?
थांबा, मी मंजुळाला विचारते. मंजुळा, ए मंजुळा. जी. काय पैसे? देवघरातली चांदीची गणपतीची मूर्ती काय झाली? मूर्ती मला
काय बाईसाहेब बोलत आहेत तुम्हाला. हो या या लवकर लवकर. बाईसाहेब या बघा आल्या. काय बाईसाहेब?
काय हो, काल आम्ही नसताना तुम्ही देवघरात गेला होता?
हो, म्हटलं तिन्ही सांज झाले, देवाजवळची समय लावावी म्हणून गेले होते देवघरात.
हो, आणि तिथली चांदीची मूर्ती चोरली.
चांदीची मूर्ती? मला काही कल्पना नाही, मला काही कल्पना नाही.
बाईसाहेब, ती तशी नाही कबूल व्हायची, चांगलं पोलिसाच्या ताब्यात द्या. खरंय.
नको नको, पण मी मूर्ती घेतलीच नाही, मी घेतली नाही.
हो, घेतली नाही तर जाईल कुठं? माधुरी, तरी मी तुला बजावत होतो की हिच्या जातपातीची नीट चौकशी करा, नाहीतर हे असं होतंय.
अहो, मी खरंच सांगते, मी मूर्ती घेतली नाही.
तशी ती नाही कबूल व्हायची.
बाईसाहेब.
हॅलो, पोलीस स्टेशन का? मी डॉक्टर माधुरी देसाई बोलते. आमच्या घरी चांदीच्या मूर्तीची चोरी झाली आहे. हो. हा, नाही नाही, जुने नोकर वगैरे विश्वासातले आहेत. हा, काय म्हणाला? हा हा, नाही नाही, एका बाईवर संशय आहे, ती इथेच राहते आमच्या इथे आउट हाऊस मध्ये. हो हो, हा, तुम्ही ताबडतोब येता ना? अच्छा अच्छा, बरं, thank you. हा, thank you.
भाई साहेब, सगळं घर शोधलं, काही सापडलं नाही.
माधुरी, काय प्रकार आहे हा?
अहो, आपल्या देवघरातली चांदीची मूर्ती चोरली गेली आणि या बाईवर संशय आहे माझा.
माधुरी, कोणाबद्दल बोलतेस तू हे?
साहेब, दिसायला असल्या सासून बायाच अटल गुन्हेगार असतात.
खबरदार, बोललात तेवढं बोललात, यापुढे एकही शब्द बोलू नका.
काय बोलू नका? अहो, 1.25 किलो चांदीची मूर्ती होती.
चांदीची काय, ती 1.25 किलो सोन्याची असू दे. हवालदार साहेब, आला तसे कृपा करून निघून जा.
ठीक आहे, चल रे.
आई, माफ कर मला. स्वतःच्या मुलाच्या घरात तुझी ही विटंबना व्हावी. परमेश्वरा, कोणत्या जन्माचा शाप तू आम्हाला भोगायला लावतोयस? आई, आई, किती कोण मारा सहन केलास का? एक नाही दोन नाही, गेली 25 वर्ष. आई, तुला मोलकरणीच्या रूपात बघायची आणि आई म्हणून न हाक मारण्याची कसली शिक्षा माझ्या कपाळी आली आहे.
काय हो, ह्या तुमच्या आई आहेत असं का सांगितलं नाही तुम्ही मला?
कारण मला भीती वाटली तुझ्या घराण्याची, तुझी, ह्या जगाची. कारण कारण माझी आई तमासगीर आहे.
छे, छे. इतक्या दिवसात आपल्या पत्नीला, तुमच्या माधुरीला ओळखलं नाही तुम्ही. सासूबाई, सासूबाई, मला क्षमा करा. सासूबाई, मला क्षमा करा. मी अनावधानानं नाही ते टाकून बोलले हो तुम्हाला. माझे अपराध पोटात घाला सासूबाई, माझे अपराध पोटात घाला. पोरे, यात कुणाचाही अपराध नाही. अपराध असेल तर तो माझा, माझ्या नशिबाचा. अहो, अहो, तो कसे करतात बघा. अहो, अहो, त्याचे डोळे बघा कसे झाले.
आई, आई, आई,
थांबा, अहो, थांबा, मी औषध घेऊन येते, मी औषध घेऊन येते.
आई, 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 आई ग, आई.
सासूबाई, तुम्हाला तुमच्या नातवाचा पापा घ्यायचा होता ना? घ्या.